नमस्कार, मी Rahul Kulkarni. पुन्हा एकदा महत्वाचा मुद्दा आणि तो अत्यंत तपशीलवार समजून घ्यायला हवा. हा मुद्दा हे महाराष्ट्रातले आंबट शौकीन काही लोक असतील तर त्यांच्यासाठी नाही आहे, पण ह्या सगळ्या प्रकरणामध्ये म्हणजे खास करून स्वारगेटचं बलात्काराचं प्रकरण घडलेल्या पहिल्या दिवसापासून आम्ही सातत्यानं असं म्हणत होतो की ह्या सगळ्या प्रकरणामध्ये त्या पीडित मुली संदर्भामधला जो भाव सोशल मीडियावरती आणि काही राजकीय नेत्यांनी व्यक्त केला, त्यामुळं त्या पीडितेच्यावरती अनेक अर्थाने हा दुहेरी अत्याचार होता. कारण एकदा तिच्यावरती दत्तात्रय गाडेंनी अत्याचार केलाच होता, परंतु त्यानंतर मात्र त्या पीडितेच्या चारित्र्याबद्दल जे असंख्य प्रश्न उपस्थित केले होते, आम्हाला आनंद आहे की आम्ही पहिले असे होतो आणि ज्यांनी सातत्यानं सांगितलं की हे अत्यंत चूक आहे. त्या पीडितेच्या संदर्भामध्ये नेमका घटनाक्रम काय घडलेला आहे हे माहिती नसताना त्या पीडितेच्या अकाउंटमध्ये इतके पैसे आले, त्याच्यानंतर मग ती ओरडलीच कशी नाही, असे सगळे जे मुद्दे त्या त्या वेळेला उपस्थित झाले होते ते मुद्दे आम्ही एक जबाबदार पत्रकारिता म्हणून खोडून काढले. पण आता जेव्हा 893 पानाचं हे जे चार्जशीट हे 52 दिवसानंतर, कारण 25 फेब्रुवारी हा गुन्हा घडला, त्यानंतर पोलिसांनी अशी भूमिका घेतली होती की आम्ही 7 दिवसामध्ये ह्या प्रकरणातली चार्जशीट दाखल करू, परंतु जे डीएनए सॅम्पल येणं अपेक्षित होतं त्या डीएनए सॅम्पल आले नाहीत आणि म्हणून आता 52व्या दिवशी हे 893 पानाचं चार्जशीट दाखल झालं. क्राईम ब्रँचने दाखल केलं आणि DCP crime branch Nikhil Pingale हे जे पूर्वी लातूरला वगैरे SP होते, तर त्यांनी हा जो केलेला तपास आहे हा चांगल्या पद्धतीचा तपास आहे, एक चांगलं जजमेंट याच्यातनं येऊ शकतं. आणि त्या तपासाचे सगळे तपशील जर आपण बघितले तर काय काय दिसतंय बघा. घटना कशी घडली तर 26 फेब्रुवारीला ही जी 26 वर्षीय तरुणी ही आपल्या गावी म्हणजे फलटणला जाण्यासाठी निघालेली आहे. ती पुणे शहरातल्या रुग्णालयामध्ये काउन्सिलरचं काम करते आणि 5:30च्या दरम्यान हा जो दत्तात्रय गाडे आहे जो तिथे आलाय आणि त्या पण थेअरी आता दिसत नाहीत की त्यांनी काही पोलिसाचा गणवेश वगैरे परिधान केला होता, तसं नाहीये. तो आला आणि त्यांनी असं सांगितलं. मधल्या काळामध्ये ST महामंडळाने एक निर्णय घेतला की ST बसची जी तोंड आहेत ती प्रवासी जिथे बसतात त्या दिशेला करायची, कारण उलट्या दिशेला ती तोंड असली की प्रवाशांना उलट्या दिशेला जाऊन ती गाडी कुठे चाललेली आहे ते बघायला लागायचं. पण आता असं झालं की दोन गाडीच्या मध्ये ही गाडी उभी आहे असं ह्या दत्तात्रय सीताराम गाडेंनी ह्या पीडितेला सांगितलं आणि मग पीडितेने त्याच्यावरती विश्वास ठेवला आणि ती बसमध्ये गेली. बसमध्ये गेल्याबरोबर त्यांनी काय केलं तर त्यांनी दरवाजा लावून घेतला आणि दरवाजा लावून घेऊन तिला सीटच्या कोपऱ्यामध्ये ढकललं आणि तिच्यावरती एकदा नाही तर दोनदा बलात्कार केला. दुर्दैवाने जे चार्जशीटमध्ये आले त्याच्यामध्ये एक वेळेला अनैसर्गिक संभोगाचा प्रयत्न आहे आणि ते ही विकृती त्याच्यामध्ये यासाठी आली की एकतर हा माझी जेवढी काही ह्या गुन्ह्यासंदर्भातली माहिती आहे त्यानुसार हा हॅबिच्युअल ऑफेंडर आहे. यांनी अशाच पद्धतीनं 6-7 गुन्हे जे त्याचे इथे या चार्जशीटमध्ये आले ते असं दाखवतात की यांनी महिलाविषयकच गुन्हे केलेले आहेत. पूर्वी हा एका छोटा काय भाड्याची गाडी चालवायचा, आपल्या गावातनं हा महिलांना घेऊन यायचा आणि वयोवृद्ध महिलांना गाठून त्यांच्या अंगावरचे दागिने तर काढून घ्यायचा. पण मला जे सुरुवातीला वाटलं होतं की ह्या चार्जशीटमध्ये ते आलेलं नसावं, पण कारण पुन्हा पोलिसांना तपास आणखी वाढीव मुद्द्यावरती करावा लागला असता आणि हा हॅबिच्युअल आहे हे सिद्ध करण्यामध्येच बऱ्याच गोष्टी केल्या असत्या. पण पोलिसांनी त्याची पोटेन्सी म्हणजे त्याची लैंगिक क्षमता ही ससून रुग्णालयामध्ये तपासली आणि ती आहे बरोबर असं सिद्ध झालं. तर यांनी जेव्हा ह्या मुलीला ढकललं तेव्हा त्या मुलीनं आरडाओरड केला. हे जे महाराष्ट्रातले अनेक लोक तेव्हा म्हणत होते की ती मुलगी ओरडलीच कशी नाही, एवढ्या जवळ बस आहे वगैरे, तर ती मुलगी ओरडली आणि तिने ओरडल्यानंतर त्या काचा ज्या होत्या त्या गाडीच्या त्या काही बाहेर गेल्याच नाही त्या आवाज. तर इथे पोलिसांनी काय केलं की साऊंड इंजिनियर्स जे असतात त्यांच्या मदतीनं त्या मुलीच्या आवाजाचा जो नमुना आहे तो घेऊन प्रत्यक्षामध्ये ती जेव्हा ओरडली तेव्हा आजूबाजूला कसा आवाज गेला नाही याचं पण आता रेकॉर्डिंग केलेलं आहे. आणि हे कायद्याच्या दृष्टीने फार महत्वाचं आहे, कारण जेव्हा कोर्टामध्ये हे प्रकरण चालेल तेव्हा डिफेन्स लॉयर जे बचाव पक्ष असतात ते असेच तांत्रिक मुद्दे उपस्थित करतात. तर पोलिसांनी आता हा तांत्रिक मुद्दाच निकालात काढलाय, कारण साऊंड आर्ट जे इंजिनियर्स आहेत त्याच्या मदतीनं या सगळ्या प्रकरणामध्ये नेमकं काय घडलेलं होतं त्याचे तपशील, आवाज का बाहेर नाही गेला. दुसरा मुद्दा होता की जेव्हा ही मुलगी बाहेर आली त्याच्यानंतर तिने कधी कोणालाच कसं काही नाही सांगितलं. पण या चार्जशीटमध्ये आलेली ही गोष्ट अत्यंत महत्वाची आहे. ज्या बसमध्ये ही मुलगी निघालेली होती ती बस आहे सोलापूर डेपोची आणि तिथे बस चालक आणि बस वाहक ते दोघेही ते मुलगी जशी बाहेर आली त्याच्यानंतर तिथे उपस्थित होते आणि तिने त्या मुलीनं आपल्याबद्दल काय घडलंय हे केवळ 58व्या सेकंदाला 58 सेकंड्स तिने ह्या वाहक आणि चालक ह्या दोघांना पण सांगितले. आणि हा आता तुमच्या चार्जशीटचा भाग आहे की हाही मुद्दा जो अनेकांना असं वाटलं होतं की तिने मग का नाही लगेच सांगितलं, ती आपल्या मित्रालाच का सांगत होती, तर हा पण भाग ह्या चार्जशीटमध्ये आलाय. म्हणजे गुन्हा कसा घडला, तिने तातडीनं ते कळवलं का, तर खरोखर कळवलं. आणि आता पोलिसांनी काय केलंय तर जवळपास माझ्याकडची जी माहिती आहे पोलिसांची त्याप्रमाणे पोलिसांनी ह्या सगळ्या प्रकरणामध्ये 5 पंचनामे पण केलेले आहेत. ज्या 5 पंचनाम्यामध्ये त्याची जी CCTV आणि त्या सगळ्या संदर्भातली जी टेस्ट आहे ती महत्वाची आहे. याच्यामध्ये एकूण 183 साक्षीदार आहेत, पण त्यातले 5 जण असे आहेत की ज्यांनी ह्या मुलीला आणि त्या दत्तात्रय गाढेला संभाषण करताना बघितलंय किंवा घटना घडल्यानंतर तात्काळ त्यांना हा गुन्हा घडला याची माहिती, म्हणजे अर्थात बस चालक आणि वाहक हे दोघं तर आहेत, पण त्याशिवाय आणखी 3 पॅसेंजर तिथं असे आहेत की ज्या 3 पॅसेंजरनी या मुलीवरती जेव्हा हा दुर्दैवी बलात्कार झाला तेव्हा ही घटना कशी घडली ह्याबद्दलचे काही तपशील बघितलेले आहेत. तर पोलिसांनी CCTV footages घेतलेत, ह्याच्यामध्ये त्याची पोटेन्सी टेस्ट केलेली आहे. आणि सगळ्यात महत्वाचं म्हणजे या सगळ्या प्रकरणामध्ये जे डीएनए सॅम्पल आहे ज्याच्यामुळे हा उशीर झाला होता, तर ते डीएनए सॅम्पल पण पोलिसांनी घेतलेत. कशा कशाचे? त्याचं अर्थ सिमेंट म्हणजे वीर्य, त्याच्यानंतर त्याच्या नख, जे जनरली डीएनए मध्ये आपण नख, केस हे, आणि मग त्याचे जर सिमेंटचे काही भाग तिथे कुठे सीट वगैरे वरती पडले असतील तर ते सगळे पोलिसांनी जप्त केले. आता ह्यातला हा तांत्रिक भाग सोडून मला जरा महत्वाच्या विषयावरती बोलायचं आहे. ही जी घाई गडबड असते ना की एखाद्या मुलीला तिच्या विरोधामध्ये किंवा एखाद्या महिलेच्या विरोधामध्ये एखादा गुन्हा घडला की तिला एकतर कॅरेक्टरलेस ठरवायचं किंवा तिच्याबद्दलचे नको ते प्रश्न उपस्थित करायचे. मला आठवून तुम्ही सांगा की एखाद्या पुरुषानं अशा स्वरूपाचा गुन्हा केल्यानंतर आता त्या काळामध्ये ज्या ज्या लोकांनी हे प्रश्न विचारले, हे प्रश्न ते तेव्हा त्यांना विचारतात का? पण ह्या मुलीचं अक्षरशः कॅरेक्टर असोसिएशन केलं होतं आणि मला आनंद आहे आणि समाधान आहे, आनंद म्हणजे समाधान आहे की आम्ही सुरुवातीपासून त्या मुलीच्या ह्या कॅरेक्टर असोसिएशनच्या विरोधात उभा राहिलो आणि आम्ही पहिले आणि एकमेव होतो. बाकी काय कोण चालवत होतं, कोण कशा पद्धतीचा भाव व्यक्त करत होतं, राजकीय नेते काय प्रतिक्रिया, ज्याला इमॅच्युअर म्हणतात इंग्रजीमध्ये, तशा इमॅच्युअर प्रतिक्रिया देत होते आणि शेवटी काय सामोरे आले. त्यामुळं ना या घटनेपासून एक धडा आपण घेतला पाहिजे की एखादी घटना घडल्यानंतर त्या घटनेचे सगळे तपशील समजेपर्यंत आपण त्याच्यावरती व्यक्त नाही झालं पाहिजे. हा एक भाग. दुसरा, कुठलीही महिला असो किंवा जी पीडित असेल, यात पुरुष पण पीडित असू शकतात, हा फक्त महिलाच असतात असं नाही, तर पीडितेबद्दलची सहानुभूती ठेवायला पाहिजे ना की आपण दरवेळेला काय होतं की एखादा गुन्हा घडल्यानंतर, आणि आता तर जाती आणि धार्मिक अंगाने सुद्धा लोक जेव्हा व्यक्त होतात तेव्हा आश्चर्य वाटायला लागतं की आपण मनुष्य आहोत पहिल्यांदा आणि नंतर मग बाकी गोष्टी आहेत. पण ते विसरून आपण आता ज्या पद्धतीनं भाव व्यक्त करतो आहोत, ज्या पद्धतीनं आपलं सामाजिक वर्तन आहे ते अत्यंत चुकीचं आहे आणि त्या वर्तनामुळेच एखाद्या पीडितेला नको त्या प्रश्नांची उत्तरं द्यावी लागतात आणि ते अत्यंत चूक आहे. स्वारगेटच्या ह्या बलात्कार प्रकरणापासून जर काही धडा घ्यायचा असेल तर तो हा आहे. आणि तो कुणी एका दोघांनी आणि तिसऱ्या चौथ्या माणसाने नाही, तर अवघ्या महाराष्ट्राने, तपास यंत्रणांनी आणि माध्यमकर्मींनी आणि त्याच्यावरती रिॲक्ट होणाऱ्या सोशल मीडियातल्या लोकांनी सुद्धा तो समजून घ्यायला हवा. थांबूया.